नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. भोर राजगड आणि मुळशी विभागातील गडकिल्ल्याच्या संवर्धनासाठी आमदार शंकरभाऊ मांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली ठोस प्रकल्प राबवण्याची तयारी दर्शवण्यात आली. भोर राजगड आणि मुळशी या ऐतिहासिक वारसा लाभलेल्या विभागातील गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी विशेष चर्चा आमदार शंकरभाऊ मांडेकर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. या बैठकीत गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प राबवण्यात आला. या प्रकल्पानुसार गडकिल्ले संवर्धन आणि प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांना सोबत घेऊन संवर्धन कार्याची लवकरच सुरुवात होईल, असे आश्वासन आमदार शंकरभाऊ मांडेकर यांनी यावेळी दिले. या बैठकीस गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान पुणे जिल्हाध्यक्ष आशिष भोसले, संपर्क प्रमुख अनिकेत मेने, प्रमोद रेणुसे, प्रवीण ढेबे यांच्यासह प्रतिष्ठानचे इतर मावळे उपस्थित होते. गडकिल्ल्यांच्या ऐतिहासिक वारसा जपणे व भविष्यातील पिढ्यांसाठी तो सुरक्षित ठेवणे हा या प्रकल्पाचा प्रमुख उद्देश होता. या माध्यमातून गडकिल्ल्यांचे संवर्धन आणि पर्यावरण वाढीसाठी ठोस प्रयत्न केले जातील, असे सांगून आमदार शंकरभाऊ मांडेकर यांनी या संवर्धन मोहिमेला व्यापक लोकसहभाग मिळवून देण्याचे आवाहन केले.